सो तुम्ही आमच्या ऋषिकेश रिट्रीटला आलात, सहभागी झालात, त्याबद्दल खूप खूप आभार. तुमचा कसा होता एक्सपिरियन्स? तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
Thank you so much ma'am, आम्हाला ऋषिकेश रिट्रीटला इन्व्हाइट केल्याबद्दल आणि तुमच्या आणि कल्पेश सरांचे फार फार अ, आभार. इथे आल्यानंतर, ऋषिकेशमध्ये आल्यानंतर एक वाईबच वेगळी आहे, म्हणजे पूर्ण स्पिरिच्युअल जर्नी.
हा खूप छान होता ॲक्च्युली. आम्ही विचार करून नव्हतो आलो की इतकं काही एक्सप्लोअर करायला भेटेल, जसं की यज्ञ म्हणलं किंवा गंगा आरती वगैरे. स्पेशल एंट्री मिळून गंगा आरती करणं एक लाईक खूप सौभाग्याची गोष्ट असं म्हणावे लागते. I mean, भाग्यशाली आहोत आम्ही.
आम्ही इथे येण्या अगोदर एक खूप बिझी लाईफ म्हणून जात होतो. काही प्रॉब्लेम्स चालू होते. आम्ही नवीन बिझनेस सेटअप करत होतो, त्यामुळे भरपूर बिझी होतो आणि ज्या काही माझ्या गोष्टी आहेत, म्हणजे योगा क्लास किंवा स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंट, याकडे खूप माझं दुर्लक्ष होत होतं आणि इथे येऊन मला ती एक सुरुवात भेटली चांगली.
त्यानंतर या रिट्रीटचा जो प्लॅन होता तो एकदम सुंदर आहे, व्यवस्थित आहे. त्यामुळे मला तरी फार समाधान लाभलं आणि एक <laughs> वेगळीच अनुभूती आली यावेळेस.
Yes, actually thank you so much ma'am, तुमचे, सरांचे. अ, तुम्ही हा जो आप- आपला जो चार दिवसाचा प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतो आहे आणि त्या खूप वेल प्लॅन्ड आहेत. आपण यज्ञ केले, तुम्ही सर्वांना येऊन विचारलं, कोणी अ, म्हणजे सर्वांना ते त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मिळालं की नाही मिळालं, सर्वांची व्यवस्थित काळजी घेतली आणि आपण हे जे वेगवेगळे सेशन्स केले ते अतिशय उत्तम होते.
या सगळ्या गोष्टी मिळाल्या त्या की म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला तर खूप छान वाटते. योगाभ्यास झाला, त्यानंतर सायकॉलॉजीचे सेशन्स वगैरे झाले, तर ते खूप म्हणजे छान वाटलं, थोडं रिलीफ वाटलं. डे टू डे लाईफमधून स्ट्रेस फील जे पण फील होत होतं, इथे येऊन थोडं रिलॅक्स वाटतंय. No laptop, no mobile, everything is like good.
एक स्पिरिच्युअल वे भेटला, म्हणजे आम्ही गंगा आरती केली, य- यज्ञ केले, त्यातून मला रिअलाईज झालं की नाही, आपण आपलं नामस्मरण अजून वाढवायला पाहिजे, हे करणं खूप गरजेचं आहे आणि एक रिलॅक्स माइंडसेट भेटला मला इथे येऊन. खूप छान वाटलं. Thank you Sayali ma'am, सुंदर वेलनेस सेंटर, की इतकं छान आम्हाला एक तुम्ही वेल प्लॅन रिट्रीट दिलं.
योगा सेशन्स असून देत, नाही तर आपलं साऊंड हिलिंग असून देत, फिजिकल इंटिमेसीचे सेशन्स असून देत, ते इतके सुंदर होते की ते अ, म्हणजे आता इतकं शांत वाटतंय मनाला आणि इतकं पॉझिटिव्ह वाटतंय की पुढे जे काही होईल, चांगलं होईल, वाईट होईल, ते सगळं फेस करायला आम्ही फिजिकली, मेंटली, इमोशनली पूर्णपणे तयार आहोत.
साऊंड हिलिंग आणि आयुर्वेदिक थेरपीजचा तुम्हाला कसा होता एक्सपिरियन्स?
हो, चांगला होता. खूप एनर्जायझिंग होता. अ, एक स्पेशल गोष्ट शिकायला भेटली की साऊंडनी पण आपल्याला काही अ, त्रास असेल तर तो क्युअर करता येतो. आणि स्पेशली मला स- अ, जो स्ट्रेस रिलीजचा सेशन होता let गोवाला, तो सरांचा खूप आवडला. अ, त्याच्याने एक नवीन दृष्टिकोन भेटला की आपण लाईफमध्ये स्ट्रेस कसा रिलीज करू शकतो. काही काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने, एक वेगळ्या प्रॉस्पेक्टिव्हने आपण बघू शकतो. तर पहिलं असं विजन नव्हतं, पण एक सरांनी सांगितल्यानंतर एक वेगळ्या दृष्टिकोनाने एक वेगळी पाथ भेटली, जिथून आपण पूर्ण जगाला वेगळ्या दृष्टिकोनातून बघू शकतो.
त्यामुळे आणि एक सेशनबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते की सुनील सरांचं जे सेशन होतं त्यात त्यांनी सांगितलेला एक अनुभव तो मला खूप पटला की आपण शेतकरी बनायचं, क्रिएटर बनायला नाही जायचं. शेतकऱ्याचं काय काम असतं की जमीन तयार करणं ते, आणि पुढे काय होईल, ते पीक येईल नाही येईल ते त्याच्यावरती सोडून देणं, त्या वातावरणावरती. आणि इथेच कुठेतरी आपण सगळेजण चुकत राहतो, स्पेशली मी, कारण मी प्रत्येक गोष्ट प्लॅन करायला जाते, नाही आता मला हे करायचं आहे तर ते करायचंच आहे, ते झालंच पाहिजे. आपण मी हा विचार नाही करत की अरे नाही मी क्रिएटर बनते, हा रोल माझा नाही आहे, ते सोडून नाही देत, let go नाही करत, काही ग्रजेस होल्ड करून ठेवते. ते इथे येऊन शिकले की let go करायला पाहिजे, धरून ठेवलं की ते आपल्या कुठेतरी बॅक ऑफ the mind ते चालूच राहतं आणि कुठेतरी मस्क्युलर पेन होणं किंवा मग लाईफ डिस्टर्ब होणं, हे सगळ्या गोष्टी होत राहतात.
तुम्हाला असं वाटतं का सगळ्यांनी असा ब्रेक घेऊन तीन चार दिवस ऋषिकेश
हो, नक्कीच. नक्कीच यायला पाहिजे.
हो, सगळ्यांनी पर्टिक्युलरली जे स्ट्रेसमध्ये डे टू डे लाईफमध्ये काम करतात त्यांना ॲटलिस्ट इयरली एकदा तरी असं सेशन अटेंड केला पाहिजे, जेणेकरून त्यांचा स्ट्रेस पूर्ण रिलीज होऊन जाईल आणि then म्हणजे ते रिझ्यूम होताना पूर्ण एनर्जीने परत रिझ्यूम होऊ.
हो.
Thank you, thank you for sharing.
Thank you.